उपराजधानीत फटाक्यांच्या आतिषबाजीने हाहाकार झालाय. दिवाळीच्या दिवशी नागपूरमधील हवा गुणवत्ता निर्देशांक दोनशे चार इतका गंभीर झाला असून तो खराब श्रेणीत मोडतो. सिव्हिल लाईन्ससह महाल, धरमपेठ व शहरातील अनेक भागात प्रदूषणाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असून फटाक्याच्या धुरामुळे हवा प्रदूषित झाली आहे. मंगळवारी रात्री जोरदार फटाके फोडले गेले, ज्यामुळे प्रदूषण अधिकच वाढले. तुम्ही घराची दारे बंद केली असली तरीही आवाज आणि धुराचा त्रास सहन करावा लागला. लोकांनी रात्री अकरा वाजेपर्यंत कानठळ्या बसवणारे फटाके फोडले. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा फटाक्याचे प्रमाण जास्त होते, याचा परिणाम हवामानात दिसून आला. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने या वाढत्या प्रदूषणावर त्वरित कारवाईची गरज दर्शवली आहे. आपल्या आरोग्याची काळजी घेणे आणि गरज नसताना फटाके टाळणे अत्यंत आवश्यक आहे. Report Mayuri Temre, Lokvahini media, Nagpur.